कधी बी उठायचं खाजवत सुटायचं, कधी बी उठायचं खाजवत सुटायचं, आपलाच ओटाने आपलाच गोटा. अहो पुढारी, अहो पुढारी झालाय गाव घोटाळा, अहो पुढारी झालाय गाव घोटाळा. नव जुन काय समजत जायचं लयाला, सगळेच लबाड बसल्यात मलाई खायाला. नव जुन काय समजत जायचं लयाला, अहो सगळेच लबाड बसल्यात मलाई खायाला. काय म्हणता राव, गाव घोटाळा. अहो पुढारी झालाय गाव घोटाळा, अहो पुढारी झालाय गाव घोटाळा, अहो पुढारी झालाय गाव घोटाळा.
जातो आता, सांभाळा तुमच्या धर्मेंद्रला.
कसली कसली माणसं आहेत या गावात काही कळतच नाही. नुसताच गाव घोटाळा.
आईला सरपंच झोपलंय, एकदम स्टाईल मध्ये झोपलंय ते, अगदी हिरोनी झोप. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
काय हरी, काय करत होता घरी? लगा तुझी वाट बघून बघून एक डुलका काढला मी.
होय सरपंच, एवढ्या सकाळ सकाळी पेंगत बसलाय का रात्री काय कुठं जागरणाला गेलेला होतं काय?
नाही रे, जरा रात्री डोकं दुखत होत, डोक्यावरची गोळी समजून झोपावरची गोळी खाल्ली, बघ अजून पण डोळे उघडे नाही.
पण सरपंच तुम्ही आज काय बी म्हणा, आज तुम्ही हिरोवानी दिसताय बघा.
अरे कशाचा हिरो, घरात होतोय का झिरो.
पण काय हो, काय नेमकं झालं तरी काय? काय हेमा वहिनीने हाणलं काय?
बाबा हाणलंच असतं बाबा, पण वाचलो नाहीतर लय मोठा घोटाळा झाला असता.
पण नक्की भानगड तरी काय झाली ती तरी कळू द्या.
अरे परवा दिवशी रेखावाणीच्या घरी आपण सरबत पिलो ना, तिथं कुणी तरी बघितलं आणि ते आमच्या घरी जाऊन सांगितलं. तसं काय टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण आमच्या बायकोला माहिती मी काय लिंबू सरबत पेत नाही.
आईला मोठा घोटाळा झाला की हो, मग काय हेमा वहिनीच्या अंगातच आला असेल.
नाही रे, मी तिला गोड बोलून सांगितलं की घरफाळा वसुलीला गेलेलो म्हणून, तेव्हा कुठं ते शांत झाली.
आईला तिथं आपण तिघच होतो की, नक्की सांगितलं कुणी?
तेच तर समजा ना, सरबत बाहेर पडलाय राव. आता इथून पुढे आपल्या सावध राहिलं पाहिजे.
म्हणजे आता हे कसं झालं, सरबत पेलं तिकडं आणि आग लागली इकडं. अहो नशीब तुमच्या डोक्यावरली केस उभी राहिली नव्हती, नाहीतर हेमा वहिनीने वळखलं असतं. पक्का धर्मेंद्र शोधताय बघा.
कशाचा धर्मेंद्र, इथं पांडा हवालदार व्हायची वेळ आली. हे कुणी सांगितलं असेल त्याचा आपण तपास केलाच पाहिजे. तुझा कुठं संशय?
अहो तुमच्या तोंडाचा वास आला असेल सरबत आता वहिनींना.
गप्पे पाड, मी कुठं ते कुठं, काय पण बडबडते.
मग वहिनींना कळलं कसं?
ते कळलंच की. आयला फोडणीचा वाट सोडून कधीतरी म्हटलं बिर्याणी खावं तर हे असं होतंय.
अहो कशाची बिर्याणी खाताय, नाकातनं बाहेर येईल. अहो त्या दिल्ली राईस पेक्षा घरचा सडीचा तांदूळ लय भारी बघा.
बर चला आता गावात जाऊन येऊ.
हा सरबत पण पिऊन येऊ. सरपंच चोर सापडलाय बर का,
चोर कुठे चोर?
तुम्ही नका बघू, तो येतोय हळूहळू आपल्या मागे. सरपंच नक्कीच हे ना वहिनीला सांगितलं असेल बर का.
अरे आपण असं करू, अरे एका वहिनीच्या घराकडे जाऊ, बघू ह्यो मागणं येतोय का.
सरपंच रेखा वहिनीकडे गेल्यावर सरबत नको बर का.
अरे सरबत नाही पाहिजे तुला, नुसतं तिकडे गेल्यासारखं करूया. चल.
काय राव मालक, गायब झाला म्हणजे सगळीच गायब होताय.
सगळी? कोण सगळी?
अहो तो काळ्या आठवडाभर झाला बेपत्ता आहे. आणि तुम्ही, तुमचा तर काय तपासच नाही.
अरे काय टिप्या, काय सांगायचं तुला, मित्राच्या गावची जत्रा होती, गेलो मटण खायला, काही दाबून खाल्लं मटण बघ. आणि तो काळ्या कुठं आहे मला काय माहित नाही, कुठं फिरताय बोंबलत कोणाच ठाव.
काय राव मालक, चांगलं मटण खाताय राव, दोन हाडकं तरी मला खिशात आणायची.
चल ग.
काय राव मालक,
अरे कसं आहे माहितीये का, तुला सांगणार होतो पण तू सापडलाच नाही.
राहू द्या राहू द्या, चुकवून जाताय आणि सांगताय आणि
पण जाऊ दे आता.
ला.
अरे तुला दोन हाडकं आणणार होतो रे, पण मटणच संपलं. मग नुसतं काढून आणून काय फायदा आहे, म्हणून नाही आणलं.
परत एकटं जायचं नाही बरं का, नाही तर गावातल्या खबरी एक पण देणार ना तुम्हाला, आत्ता सांगतोय मी.
अरे नको टेन्शन घेऊ, आता ह्या महिन्यात आहे ना सगळ्यात जत्रा जायचं. तुला आहे ना नेतो मटण खायला, नुसतं दाबून मटण खायचं, कोपरापर्यंत वगुळ आला पाहिजे. टेन्शन घेऊ नकोस. बर ती जाऊ दे, गावची काय खबर, काय बातमी बितमी आहे का नाही?
अहो लय अवघड झालंय गावात.
का र, काय झालं, काय झालंय काय?
अहो तो आपल्या गावातला छोटासा नन्नासा सरपंच, त्याला मुंगळी चावली.
मुंगळी? कसली मुंगळी?
अहो मालक, गावात लय मोठा घोटाळा चाललाय.
घोटाळा? कसला घोटाळा? अरे जरा नीट सांग.
अहो तो आपला नवीन सरपंच जुन्या सरपंचाच्या घरी गेला होता.
अरे गेला असेल गरफळा वसूल कराय, नाहीतर दुसरं काहीतरी काम असेल तुझं आपलं काहीतरीच.
कसला गरपळा, तुमच्या काकीनं दोघाला सरबत केला होता आणि दोघं पण मिटकाळ्या मारत पेत होती.
अरे टिप्या, आमची काकी आहे ती काकी.
कशाची काकी, आता काय राहिलं बाकी? मी स्वतः बघतोय ती सारखी पळते तिकडं.
आता काय खरं नाही बघ, पहिलं त्या सख्यानं हाऱ्याकडे बघतो आणि मग काकीकडे बघतो.
अहो काकीकडे बघाव तुम्ही, पण आमच्याकडे पण राव बघा की. हा सगळ्या गावातल्या राव बातम्या तुम्हाला पुरवतो आम्ही, व्हायचं आमच्याकडे पण बघा.
अरे टिप्या बरं थांब जरा बघतो. बघ 10 रुपये, 10 रुपये घे आणि कुरकुरे खा. अरे मी आहे ना मित्राच्या यात्रेला गेलो ना, तिथं सगळं पैसे संपलं, येताना त्याच्याकडनंच वाट खर्चीला पैसे घेऊन आलोय. काय सांगायचं तुला?
काय राव मालक, नुसतं कुरकुराच्या पुड्यावर गप करताय आम्हाला. एका दिवशी तरी ढाब्यावर जेवाय ना की. हा नुसतं वांगीन बटाटे खाऊन घरचा कटाळा आलाय नुसता, आता काय सांगायचं तुम्हाला.
बर बर घालू घालू धाब्यावर घालतो. बर एक लक्षात ठेव, ह्या गुढीपाडव्याला आपण दोघं पण धाब्यावर जेव्हा जायचं.
अहो झाला की गुढीपाडवा,
अरे यो गेला, दुसरा येईल की आता. प्रत्येक वर्षी गुढीपाडवा असतो माहिती आहे ना तुला? मग
सगळं माहितीये मला. दुलवडीला फोन करून जेवायला बोलावतो म्हणला, अख्खा दिवस फोनची वाट बघत बसलेलो मी.
आवटी भुशेट, त्या दिवशी माझ्या पोटात दुखत होतं म्हणून मटणच आणलं नाही. मग तुम्हाला फोन करून काय उपयोग आहे का? नाही, म्हणून तुम्हाला बोलावलंच नाही.
नाही ना, तुमचंच बराबर आहे. कशाला ती मटणाची तरी, त्यापेक्षा आपली मुगडाळीची आमटीच बरी.
बर चल, मला पण जायचे लवकर, काम आहे आज.
अहो तुमची कामं सोडा बाजूला, पहिले त्या काकीच्या दारासमोरलं लिंबूचं झाड तोडा.
लिंबूच्या झाडाचा काय संबंध?
अहो त्या लिंबूच्या झाडामुळे तर काकी सगळ्यांना लिंबू सरबत वाटती.
आईला ती बी खरं आहे. पहिलं काय करूया आपण, त्या काकीच्या दाराच्या समोरचं लिंबूचं झाड तोडूया. चल बघूया.
आता कसं एक नंबर काम झालं. अहो रोज रोज उठून तीच म्हणल्यावर काय
चल एकदा विषय कट करून टाकू.
करून टाक.
ते कळेलच की आज ना उद्या. आयला कधीतरी म्हणलं बिर्याणी, सॉरी चुकलं चुकलं.
आईला ती बी खरं आहे. पहिलं त्या काकीच्या दारासमोर तर रिंबू.
ऍक्शन.
नाही आबा, अडचण म्हणजे तुमची तब्येत अधूनमधून बिघडले, सॉरी बिघडली असते, बिघडत असते.
ऍक्शन.
खरंच सूरज लय समजूतदार आहे पोरगी, आणि एवढ्या लहान वयात एवढा समजूतदारपणा करावं का, हे एका आदर्श गृहिणीचं लक्षण आहे.
आबा, तुमची सारखी तब्येत आईच्या गावाची.